SANGLI जिल्ह्यातील खरसुंडी तालुका ATPADI येथील श्री सिद्धनाथ विकास सोसायटीच्या चेअरमन पदी विजयकुमार भांगे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. यावेळी ATPADI तालुक्याचे सहाय्यक निबंधक सागर गवंड, संस्थेचे सचिव शहाजी दबडे, खरसुंडी सिद्धनाथ देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष व माजी सरपंच चंद्रकांत पुजारी, ग्रामपंचायत सदस्य सुभाष माळी, निलेश पोम धरणे, मंगेश पुजारी, संस्थेचे संचालक व शेतकरी प्रमुख उपस्थित होते. नवनिर्वाचित चेअरमन यांचा श्रीफळ, शाल, फेटा देऊन सहाय्यक निबंधक श्री गवंड यांच्या हस्ते सत्कार व पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आले. यावेळी नवनिर्वाचित चेअरमन विजयकुमार भांगे म्हणाले, खरसुंडी गावामध्ये नव्याने स्थापन झालेल्या या संस्थेचा कारभार करीत असताना शेतकरी सभासदांच्या हितासाठी चांगले निर्णय घेऊन संस्थेचा कारभार आदर्शवत करण्यासाठी सर्व सभासदांच्या सहकार्याने प्रयत्न करू. विक्रम भिसे, 7 Star News, ATPADI.